तोंडात टाकताच विरघळणारे तसेच कुठलीही साखर किंवा गूळ न वापरता कडू न होणारे मेथीचे लाडू कसे बनवायचे ते ह्या भागामध्ये आपण बघणार आहोत. त्याचबरोबर ह्या व्हिडिओमध्ये मी अशा भरपूरशा टिप्स सांगितले आहेत की ज्यामुळे साखर गूळ न घालता आपण चविष्ट लाडू बनवू शकतो आणि ते मुलांना देखील खूप आवडतात. गूळ न घातली, साखर न घातली तर मेथीचे लाडू हे कडू होतात असं नाही. अगदी परफेक्ट रेसिपी आहे ही, खूप छान बनतात हे लाडू. त्याचबरोबर कॅल्शियम आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असते ह्या लाडवांमध्ये. तर चला झटपट सुरू करूया. मेथीचे लाडू करण्यासाठी मी इथे 1 वाटी मेथी रात्रीला भिजू घालून ठेवलेली होती. छान पाण्यामध्ये एकदा दोनदा धुवून घ्यायचं आणि नंतर त्याला भिजू घालून ठेवून द्यायचं. रात्रभर भिजली की आपण सकाळी ते बघूया. पाणी थोडं जास्त ठेवायचं म्हणजे ते फुगून आपल्या पाण्याच्या दुप्पट होतं, म्हणून पाणी थोडं जास्त ठेवायचं आणि आपण रात्रभर ती मेथी भिजू घालून ठेवणार आहोत. रात्रभर भिजू घातल्यामुळे काय होतं की ती मेथीची कडवटपणा असते ती निघून जाते. बघा अशा पद्धतीने टम फुगलेली आहे माझी मेथी, पूर्ण पाणी तिने सोक केलेलं आहे. तर आता एकदा आपण ते मेथी धुवून घेऊया. ज्या पाण्यामध्ये भिजू घातलेलं होतं ते पाणी पूर्ण काढून घ्यायचं, दुसऱ्या पाण्यामध्ये एकदा धुवायची आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी वगैरे काही न घालता आपण याची दरदरी अशी भरट काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे मी. त्या कढईमध्ये साधारण 1 वाटी आपल्याला तूप घालून घेणार आहे. आपण 1 वाटी तुपामध्ये हे पूर्ण लाडू करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण त्या तुपामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. ते तिथे 1 वाटी काजू आणि 1 वाटी बदाम मी घालून हे तळून घेतलेलं आहे. सर्वप्रथम इथे बदाम तळून घेतलेले आहेत. बदाम छान असे तळले गेले की आपण त्याला काढून घेणार आहोत. मीडियम हीटवरच तळायचं म्हणजे आतून बाहेरून छान पूर्णपणे आपले बदाम म्हणजे काजू आणि बदाम हे तळले जातील. अशा पद्धतीने तळल्यामुळे काय होतं की लाडवांमध्ये त्याची टेस्ट खूपच छान लागते, म्हणून हे आधी तळून घ्यायचं. आता हे साईडला ठेवून द्यायचं आणि जे उरलेलं तूप आहे आपल्या कढईमध्ये आपण हे तूप पूर्णपणे काढून घेणार आहोत. फक्त 1 किंवा 2 चमचेच आपण कढईमध्ये तूप ठेवायचं आहे. आणि त्यानंतर त्या कढईमध्ये किसलेलं खोबरं, सुकं खोबरं आहे, वाळलेलं खोबरं मार्केटमध्ये इझिली मिळतं किंवा तुम्ही घरीसुद्धा याला ग्रेट करून घेऊ शकता. तर वाळलेलं खोबरं पण 1 ते 2 चम्मच तुपामध्ये आपल्याला छान हे भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भाजलं की आपण सर्व साहित्य एकाच ठिकाणी काढून घेणार आहोत.
तुम्ही इथे सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं देखील घेऊ शकता. ओलं नारळ घ्यायचं, किसून घ्यायचं त्याला आणि त्याला पण अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. ओके, तर मग एवढं भाजून झाल्यानंतर आपण ती कढई स्वच्छ केलेली आहे आणि त्याच कढईमध्ये आपण जे मेथी मिक्सरमधून फिरवून घेतलेली होती ती मेथी ह्याच कढईमध्ये घालायची आणि आधी त्याला मोकळं करून घ्यायचं. म्हणजे 1 ते 2 मिनटं आपण परतून घ्यायचं की उरलेलं पाणी जर असेल मेथीमध्ये तर ते पूर्णपणे निघून जाईल. पूर्ण पाणी निघाल्यानंतर आपली मेथी ड्राय झाली की त्यामध्ये सर्वप्रथम 2 ते 3 चमच आपण तूप घालून घेणार आहोत आणि आपण ती मेथी छान भाजून घेणार आहोत. थोडं थोडं करून आपण इथे अर्धा वाटी तूप घालून ही मेथी छान पूर्णपणे अशी छान भाजून घ्यायची. भाजून घेतल्यामुळे काय होतं की तिचा जे कडवटपणा असतो तो निघून जातो आणि आपले हे लाडू कडू बनत नाही. त्याचबरोबर एवढा छान स्मेल म्हणजे खूप छानसा सुगंध सुटायला तयार होतो मेथी भाजल्यामुळे, की तर समजून जायचं की आपली मेथी ही पूर्णपणे भाजून झालेली आहे आणि पूर्णपणे ड्राय असायला हवी. कुठल्याही प्रकारचं तिथे म्हणजे असं गोडे वगैरे गडे नको व्हायला, मेथीचे असे गडे वगैरे नको व्हायला. पूर्णपणे अशी ड्राय होईल, मस्त तुपामध्ये भाजून होईल की समजून जायचं आपली मेथी ही छान भाजून झालेली आहे. आपले लाडू आता अजिबात कडू होणार नाही. तर आता ही मेथी आपण मोठ्या कोपरमध्ये काढून घ्यायचं थंड होण्यासाठी, म्हणून लाडू करण्यासाठी आपल्याला थंड करणं आवश्यक आहे, तर त्याला काढून घ्यायचं आणि थंड करायला ठेवून द्यायचं. त्यानंतर परत त्याच कढईमध्ये मी 2 कप रवा घेतलेला आहे. रवा हा ऑप्शनल आहे. रव्यामुळे काय होतं की बाइंडिंग खूप छान बनते, म्हणजे आपल्या लाडवाला बाइंडिंग मस्त बनते आणि टेस्ट पण खूप छान येते. म्हणून इथे 2 वाट्या रवा घ्यायचा आहे आणि रव्यामध्ये कमीत कमी 3 ते 4 चम्मच आपण तूप घालून मस्त पण याला भाजून घ्यायचं आहे. तर अर्धा तास किंवा 15 ते 20 मिनटं लागू शकतात रवा भाजायला. तर मीडियम हीटवरच रवा पण जेव्हा जोपर्यंत त्याचा स्मेल येत नाही आणि कलर चेंज होत नाही तोवर मीडियम हीटवरच आपण याला छान भाजून घ्यायचं आहे. लाडवांचं सर्व साहित्य मीडियम हीटवरच भाजायचं आहे आणि थोड्या थोड्या तुपामध्येच भाजायचं आहे. त्यामुळे काय होईल की 2-3 महिने आपले लाडू स्टोअर करून ठेवायलाही आपल्याला सहज सोपं जाईल आणि आपले लाडू खराबही होणार नाही आणि टेस्टही खूप छान येईल. तर बघा अशा पद्धतीने रवा पण 15 ते 20 मिनटं भाजल्यानंतर थोड्या थोड्या तुपामध्ये भाजल्यानंतर आपण मेथी ज्या कोपरमध्ये काढली होती त्याच कोपरमध्ये मी रवा देखील काढून घेतलेला आहे आणि उरलेलं जेवढं पण साहित्य मी तुपामध्ये भाजलेलं आहे ते सर्व साहित्य मी इथे एकत्र केलेलं आहे. हे सर्व साहित्य एकत्र करायचं आणि आता याला थंड होऊ द्यायचं. थंड होणं खूप आवश्यक आहे कारण आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. जर गरम गरमच फिरवलं तर मग याचा गोळा बनतो आणि म्हणजे ते शिजल्यासारखं होतं. म्हणून याला पूर्णपणे थंड करायचं आणि त्यानंतरच आपण मिक्सरमध्ये फिरवायचं. तर सर्वप्रथम मिक्सरमध्ये छान एक मोठी वाटीवर मी पेन खजूर घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक मोठी वाटी मी इथे किशमिश घेतलेला आहे.
म्हणजेच मनुका. 1 वाटी पेनखजूर आणि 1 वाटी मनुका आपण मिक्सरमध्ये अशा पद्धतीने छान बारीक करून घ्यायचं आहे. असं छान त्याचा गोळा तयार व्हायला हवं आणि आपल्या लाडवांमध्ये हेच स्वीट होणार आहे, म्हणजे हेच गोड होणार आहे आणि याच्याचमुळे आपले लाडू हे कडू बनणार नाही. आपण इथे साखर किंवा गूळ ॲड केलेला नाही आणि ॲड करायचाही नाही, कारण ऑलरेडी पेनखजूरमध्ये आणि मनुकामध्ये जे गोड असतं त्या स्वीटमुळेच, त्या गोडामुळेच आपले लाडू छान गोड होतात. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कोपरमध्ये जे साहित्य थंड करायला ठेवलं होतं, मेथी, खोबरं आणि ड्रायफ्रूट्स, रवा, हे सर्व जे थंड करायला ठेवलं होतं ते थंड झालं की ते पण देखील दरदरं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी थोडंच 1-2 मिनटंच फिरवून घ्यायचं आणि त्याची पावडर करून घ्यायची. खूप जास्त बारीकही करायचं नाही आणि खूप जास्त ठोकळंही ठेवायचं नाही. फक्त एवढं की आपलं सर्व साहित्य छान एकजीव व्हायला हवं एवढं त्याला छान बारीक करून घ्यायचं. अशा पद्धतीने पूर्ण साहित्य आपण एकत्र करून त्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला ड्रायफ्रूटचे लाडू, डिंकाचे लाडू हे करायचे असतील तर ते देखील मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत व्हिडिओ, तिथनं तुम्ही बघून अगदी परफेक्ट असे लाडू बनवू शकता. तर बघा, आपलं सर्व साहित्य आपण बारीक केलेलं आहे मिक्सरमधून. आता सर्व एकत्र करायचं आणि जे पेनखजूर आणि किशमिशची जी पेस्ट होती त्यामध्ये आपण हे सर्व साहित्य एकत्र करायचं आहे, म्हणजे मिळवून घ्यायचं आहे त्यांना. सर्व असं छान मिळवून घेतल्यानंतर आपले लाडू हे सहज बनतात, काही दुसरं ॲड करायची गरज नाही. अगदी तुम्ही बघू शकता, अगदी 1 ते 2 सेकंदामध्ये एक लाडू बनवून हा तयार होतो. प्रोटीन, आयर्न, कॅल्शियमने भरपूर असलेले मेथीचे लाडू हे जेवढे स्त्रियांसाठी आवश्यक आहेत तेवढेच जे ओल्ड पर्सन आहेत, म्हणजे 60च्या वर जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप खूप हेल्पफुल असतात आणि मुलांसाठी तर हे अतिउत्तमच असतात. तर हे अशा पद्धतीने लाडू केले तर हे अजिबात कडू होत नाही आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात. तर नक्की तुम्ही पण अशाच पद्धतीने मेथीचे लाडू करून बघा आणि हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. तसंच हा व्हिडिओ आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनसुद्धा नक्कीच प्रेस करायची, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत झटपट पोहोचतील.